बुधवारी अमरावती विधानसभा क्षेत्रातील आमदार सुलभा खोडके यांच्या वाढदिवसाला त्यांच्या गाडगेनगर येथील निवासस्थानी अलोट गर्दी उसळली होती.
एकच आस, एकच ध्यास, अमरावती शहराचा सर्वांगीण विकास. जनसेवेचे वसा जोपासत अमरावतीकर जनतेला न भूतो न भविष्यती अशा विकासाची अनुभूती करून देऊन अमरावतीच्या विकासाला नवीन दिशा देणाऱ्या जनसेविका आमदार सुलभा संजय खोडके यांच्या अठरा सप्टेंबर रोजी वाढदिवसानिमित्त त्यांच्या गाडगेनगर स्थित निवासस्थानी सर्व स्नेहजन, सहकारी व सर्वच क्षेत्रातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती.
आमदार खोडके यांना अनेक पक्ष, अनेक संघटनासह शहरातील शेकडो हजारो नागरिकांनी वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा दिल्या. आमदार खोडके यांनी सर्वांच्या उपस्थितीत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला.
आपल्या लाडक्या लोकप्रतिनिधींचे वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करण्यासह त्यांना भावी उज्ज्वल वाटचालीच्या शुभेच्छा देण्यासाठी तमाम मंडळींची भरगच्च उपस्थिती दिसून आली. यावेळी अमरावती शहरातील मालमत्ता धारकांना वर्ष दोन हजार चोवीस मध्ये होणारी नवीन वाढीव कर आकारणीला स्थगिती देऊन जुन्याच बेस रेटनुसार कर प्रणाली लागू केल्याबद्दल तमाम उपस्थित नागरिकांच्या वतीने आमदार सुलभा संजय खोडके यांचे आजच्या प्रसंगी सत्कार करून स्वागत सुद्धा करण्यात आले. जनतेची साथ, विश्वास व आशीर्वाद हीच आपली काम करण्याची ऊर्जा असून यातूनच नवनवीन आव्हाने पेलण्याची ताकद व धाडस मिळते. कुठलेही काम करताना आपल्या माणसांना विश्वासात घेणे महत्त्वाचे असल्याने त्यांच्याच विश्वासाच्या जोरावर व आशीर्वादाने मी आज इथपर्यंत पोहोचले आहे.
या प्रसंगी आमदार सुलभा खोडके यांनी सर्व स्नेहीजनांच्या शुभेच्छांचा आदरपूर्वक स्वीकार करून सर्वांचे धन्यवाद सुद्धा मानले.
जनतेने सेवा करण्याची संधी दिल्याने त्यांच्या अपेक्षेनुरूप विकास कामे करण्याला व सर्व जनतेच्या या घटकांच्या न्यायहिताचे प्रश्न सोडविण्यासाठी आपण कटिबद्ध कृतज्ञतापूर्वक भावउद्गार आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त करीत सर्व स्नेहजनांचे आभार व धन्यवाद व्यक्त केले.
आज अमरावती विधानसभा मतदारसंघ आणि अमरावती जिल्ह्यातील सर्व माझे सहकारी बांधव, भगिनी, युवक आज माझ्या वाढदिवसासाठी या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी, ज्येष्ठ आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आले. त्यांचे मी सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं सहकार्य असंच माझ्या पाठीशी राहो अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करून विनंती करते. धन्यवाद.